निवेदन देऊन आम्हाला दहा दिवस झाले. ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा या तालुक्याचे तहसीलदार यांनी हे आंदोलन होता कामा नये, रस्ता रोको आंदोलनामुळे जनतेचे हाल होतात. आम्ही देखील त्यांना विनंती केली की साहेब, पाच तारखेला लग्न किती आहे, काही रुग्णांना दवाखान्यात जावं लागतंय, म्हणून प्रशासनाची आमच्या सोबत एक बैठक बोलवा. माननीय तहसीलदारांनी दुसऱ्या दिवशी चार वाजता बैठक लावली. आम्ही सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते आणि गावातले सुज्ञ काही नागरिक, पत्रकार मित्र त्या बैठकीला उपस्थित होतो. तहसीलदार होते, पी आय होते, परंतु ज्यांच्या संबंधित हा रस्ता रोको आंदोलन आहे की नगरपालिकेचे शिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे की ज्याने जेसीबी लावून शासनाचा नियमाचा बडगा दाखवून इथली अतिक्रमण काढली. तीन महिने झाले अतिक्रमण काढून, पुन्हा ते पाठक साहेब आले नाहीत. तीन महिन्यात आम्हाला दिसले पण नाही, काळा आहे का गोरा आहे का चपटा आहे का नाकटा आहे, काही दिसलं नाही आम्हाला. जेव्हा तालुक्याचे तहसीलदार मिटिंग बोलवतात तेव्हा हे अधिकारी येत नाही. याचा अर्थ काय समजायचा तुम्ही? आणि एका पक्षाचा मोर्चा नाहीये, एका पक्षाचं आंदोलन नाहीये, सगळ्या पक्षातल्या लोकांनी आपले पक्षीय मतभेद, पक्षीय जोडे बाजूला ठेवून शेवगाव शहरातल्या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. याच्यात कोणतं राजकारण नाहीये. लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जी योजना तुम्ही तीस वर्ष समोर ठेवून या ठिकाणी राबवत आहात ती आम्हा जनतेला, ग्रामस्थांना समजावून सांगा एकदा, कुठे कुठे पाणी देणार आहोत. आमच्यातले आम्ही प्रतिनिधी निवडून दिले, ते इथं सगळ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत. ठीक आहे, आम्ही सभागृहामध्ये नाही, पण जे सभागृहामध्ये आहेत त्यांच्या समोर ही योजना मांडली गेली, त्यांनी आग्रह केला की आम्हाला ही योजना सांगा, त्यांना देखील सांगितली जात नाही. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, नांद्रे साहेबांना, त्यांनी आम्हाला एक प्रेमपत्र दिलं होतं, म्हणजे संबंधित विभागाबरोबर चर्चा करा. दहा दिवस काय झोपी गेले होते का? आमच्यावरती गुन्हे दाखल करा, तुम्ही नोटिसा देता. कुठे गेले तर शिव मॅडम, म्हणजे लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावरती, आम्ही उन्हात बसलोय आणि अजून ती बाई आली नाहीये. किती मुजोरपणे तहसीलदारांनी मिटिंग बोलवली, तिथं ती बाई नाहीये.
अरे तुम्ही लेडीज आहात, त्याचा काय गैरफायदा घेतात का? आम्ही भारतीय संस्कृतीमध्ये वाढलेलो आहोत. इथं आमच्या साधू संतांनी, समाज सुधारकांनी, छत्रपती शिवरायांनी, बाबासाहेबांनी महिलांचा आदर करायला आम्हाला शिकवलेलं आहे. पण त्या खुर्चीवर बसून जर तुम्हाला उन्माद आणि माज येत असेल अधिकाराचा, तर तो उतरण्याची हिंमत देखील या शेवगावकरांच्या मध्ये लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही बाई आहात, आमच्याकडे महिला नाहीत का? आम्ही पण महिला घेऊन येऊ ना. म्हणून नागरे साहेब, आम्हाला जनतेला पिळवणूक करायचं नाहीये. त्या इथं जनतेच्या समोर आल्या पाहिजेत. आम्हाला माहिती आहे तुम्ही गुन्हे दाखल करणार आहात आणि आम्ही घाबरत नाही. त्या गुन्ह्यांना काय व्हायचं ते होईल. लोकांच्या प्रश्नासाठी जाईल. जुगारीचे धंदे नाहीत आमचे, मटक्याचे धंदे नाहीत, वाळू तस्करीचे धंदे नाहीत. लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही इथं बसलोय आणि त्याच्यासाठी जर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहात, अर्धा तास बसलो तरी गुन्हा दाखल आणि तीन चार तास बसलो तरी गुन्हा दाखल. आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, उन्हाने मरणार नाहीत आम्ही. जोपर्यंत ती मुजोर शिवाय इथं येत नाही तोपर्यंत हे आंदोलन हटणार नाही. हे आता निर्माणीचा इशारा सांगतो. बोलवा त्यांना साहेब, आलेत का नागरे साहेब? आलेत का? त्या कुठे गेल्यात? अहो रस्ता रोको आहे, त्यांना काळजी नव्हती का? त्यांना उत्तर द्यायचं. कोण लागून गेले त्या? आमच्या सेवक आहेत, आमच्या सेवक आहेत, नोकर आहेत, आमच्या आमच्या करावरती पगार चालतो त्यांचा. आणि त्या जर येत नसेल आणि तुमचं ऐकत नसेल आणि सर्व सगळ्या ग्रामस्थांना तुम्ही वेठीस धरणार असाल तर तिला कोणी पत्र द्यायचं? जनतेपेक्षा मोठी झाली का ती बाई? त्याच्यामुळं या शहरामध्ये ते नोकरी करणार आहेत. आम्ही देखील रस्त्यावरची माणसं आहोत. आम्ही लोकांसाठी रस्त्यावर उतरतोय, भांडतोय, जनतेच्या प्रश्नासाठी भांडतोय. याच्यात कोणतंच राजकारण नाहीये. या तालुक्याला वेगळी वागणूक द्यायची, पाथर्डी तालुक्याला वेगळी वागणूक द्यायची. सर्व पक्षाचे लोक आहेत, भाजपचे आमदार आहेत, इतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार आहेत. कुठे गेले लोकप्रतिनिधी? खासदार येऊन गेले, उपोषण सोडून गेले, परत आले नाही. आमदार रोज येतात, त्यांना गटारी दिसत नाही का? त्यांना हा राडा दिसत नाही का? कधी उचलणार आहात? जर उद्या पावसाळा सुरू झाला, अवकाळी पाऊस आला तर शेवगावच्या घराघरामध्ये पाणी घुसणार आहे. कुणी बोलायचं या विषयाच्या अनुषंगाने? आजी माझी कुणी प्रतिनिधी या ठिकाणी फिरकत नाही. आणि मग नाविलाज असतो. आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना इथं रस्त्यावरती यावं लागलेलं. आमदारांचं पुत्ता मावशीचं प्रेम आहे, तिकडे सख्या आईसारखं वागायचं पाथर्डीमध्ये आणि शेवगावला मात्र पुत्ता मावशीचं प्रेम दाखवायचं. मित्रांनो, ही योजना आता वजीरभाईंनी सांगितली, त्याच्यावरती मी आधी बोलणार नाहीये. कारण जर ही योजना आता लोकांना, आमचा आग्रह काय आहे? आमचा आग्रह एवढाच आहे, ही जी काही योजना आहे ती योजना इथल्या शेवगावकरांना बोर्ड लावा, आव्हान करा. तिथला जो कुणी ठेकेदार असेल, तिथला तांत्रिक सल्लागार असेल, तुम्ही दर दिवसाला पाणी कसं देणार आहात?
जर आम्हाला समजून सांगितलं आणि आमचं समाधान झालं गावकऱ्यांचं की खरोखर ते ठेकेदार येतं, बारा फुटावरती पाणी जाणार आहे मोटर न लावता. हो साहेब, बारा फुटावरती. आणि किती कनेक्शन देणार तुम्ही? एक कनेक्शन देणार आहोत. आणि एका कनेक्शन किती दिवसांतर पाणी देणार आहोत? नाही नाही, आम्ही ते नंतर सांगू तुम्हाला. अरे का मूर्ख बनवलं का आम्हाला तुम्ही? मूर्ख समजता गावकऱ्यांना? पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष गावचा गाव करायला चालवणारी इथं माणसं बसलीत. अरुण पाटलासारखी माणसं आहेत, सुभाष पाटलासारखी माणसं आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनी गाववाडा चालवलाय, गाव चालवलंय. ते रस्त्यावरती आलेत का? राजकारण आहे. त्यांना वाटत आहे का लोकांना पाणी मिळायला पाहिजे? तीस वर्ष पुन्हा तुम्हाला दमडी भेटणार नाही दमडी. आणि म्हणून आता जर गेलं तर परत तीस वर्ष बोंबलत बसावं लागणार आहे. आता सध्याला पंधरा पंधरा दिवसाला पाणी आहे. ही योजना झा-